एका शेतकरी कुटुंबातील मराठी तरुणाने उभा केला स्वतःचा कपड्यांचा ब्रँड. नमस्कार मित्रांनो, मी ओमी कदम. तुम्ही बघताय 21 दिवस 21 मराठी युवा उद्योजक, दिवस 7वा. ही गोष्ट आहे शिरूर पुणे येथील युवा उद्योजक धनंजय नरवडे यांची. धनंजय यांनी सुरुवातीचे शिक्षण रयत शिक्षण संस्थेमधून घेतल्यावर पुढे इंजिनिअरिंगचे शिक्षण घेण्यासाठी ते पुण्यात आले. पण शिक्षणामध्ये काहीच येत नसल्याने ते इंजिनिअरिंगमध्ये 2 वेळा नापास झाले व इंजिनिअरिंग सोडून ते परत घरी आले. आता त्यांनी त्यांच्या चुलत्याच्या कन्स्ट्रक्शन व्यवसायामध्ये काम करायला सुरुवात केली, पण त्यांचं मन लागत नव्हतं व त्यांना स्वतःचं काहीतरी करायचं होतं. याच उद्देशाने त्यांनी घरच्यांकडून 1.5 लाख रुपये घेऊन शिरूरमध्ये 10 बाय 10चं साई ब्रँड या नावाने कपड्याचं दुकान सुरू केलं. पण पहिल्याच वर्षात त्यांना यामध्ये पूर्णपणे लॉस झाला. मग मार्केट रिसर्च करून या व्यवसायाबद्दल पूर्ण माहिती मिळवली व त्यांचं पूर्ण लक्ष स्वतः कमीत कमी मार्जिन घेऊन ग्राहकांना कमी किमतीमध्ये कपडे उपलब्ध करून देणे यावर केलं. कपड्यांच्या कमी किमतींमुळे ग्राहकांकडून त्यांना चांगला प्रतिसाद मिळत गेला व त्यांच्या आज शिरूर, शिक्रापूर, वाघोली या मेन ब्रँचेस बरोबर पूर्ण महाराष्ट्रात 43 पेक्षा जास्त शाखा असून त्यांचा